नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलेले आदित्य ठाकरे आणि राणे पितापुत्रामुळे या ठिकाणी जोरदार घोषणा पाहायला मिळाला. आदित्य ठाकरे आणि महाविकास आघाडीचे नेते बाहेरचे आहे, ते किल्ल्यावर पाहणी करायला कशाला आले असं आक्षेप नारायण राणे यांनी घेतला. त्यानंतर निलेश राणे आणि नारायण राणे, आदित्य ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी किल्ल्यातून बाहेर काढा यासाठी हट्टहास पेटले. तर दुसरीकडे ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी आलेल्या कार्यकर्त्यांना मागे हटायला नकार दिले. नकार दिल्यामुळे राजकोट किल्ल्यावर जोरदार घोषणाबाजी पाहायला मिळाला. दोन्ही बाजूंच्या कार्यकर्त्यांचा मोठा जमा किल्ल्यावर असल्यामुळे परिस्थिती पोलिसांच्या हाताबाहेर गेली होती. दोन्ही बाजूंचे कार्यकर्ते एकमेकांवर धावून जात असताना त्यांना आवरण्यासाठी पोलिसांची प्रचंड धम्मचक होताना दिसली. आदित्य ठाकरे यांना किल्ल्याबाहेर जाऊ देणार नाही अशी भूमिका घेतलेल्या निलेश राणे आणि नारायण राणे यांनी आदित्य ठाकरे यांना किल्ल्याबाहेर जाण्यास वाट दिली. किल्ल्यातून बाहेर पडताना आदित्य ठाकरे हे जेव्हा निलेश राणे आणि त्यांच्या समर्थकांसमोर आले तेव्हा आदित्य यांनी अचानक जोरदार घोषणा द्यायला सुरुवात केली. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव अशा घोषणा आदित्य ठाकरे यांनी दिल्या. त्यामुळे शिवसैनिकांचे अंगातही जोश संचारला आणि त्यांनीही राणे समर्थकांच्या दिशेने पाहत जोरदार घोषणा द्यायला सुरुवात केली.
आपल्या आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. 18 फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, MSCBची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.